ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. योगेंद्र थोरात यांची विचारांची जयंतीला सांगली, पुणे, कोल्हापूर येथून मुलांचा सहभाग. प्रथमतःच केली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारांची जयंती. मराठी आणि इंग्रजीमध्ये मुलांनी केले भाषण. महान कार्य स्पेशल रिपोर्ट.
मिरजेत योगीनगर येथे नव्याने बांधण्यात आलेल्या बौद्ध विहार मिरज येथे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि भारतीय बौद्ध महासभा मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती साजरी करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेल्या विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. याला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून दोनशे पन्नास पेक्षा शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी होऊन आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केलं. तर यामध्ये सांगली, कोल्हापूर, पुणे या ठिकाणाहून मुलांनी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अनेक महापुरुषांचे वेशभूषा स्पर्धा, संविधान कलमे पाठांतर स्पर्धा तसेच वाचन व लिखाण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं.
Talents and professional. He was politician, jurist, economist and social reformer. Moreover, this man was passionate to fight the various injustices prevalent in Indian society at the time. He also wrote the Constitution of India. Doctor Babasaheb Ambedkar believed the power of education and worked hard to
Bhim. थकून माकून एका झाडाखाली बसावं, झाडाखाली बसावं तर विंचू यावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखालून साप निघावा, सापाला पाहून पळत सुटावं, पळता पळता एका विहिरीत पडावं, विहिरीत पडावं तर मगर दिसावी, मगरीला पाहून परत वर यावं, वर यावं तर समोर वाघ दिसावा, वाघाला पाहून परत फांदीला पकडावं, झाडाच्या फांदीचा मोह उठावा आणि मधाचा थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे वर्णाव्यवस्थेच्या प्रमाण नियमांनी ज्यांनी बांधवासोबत आपल्या गावकुसाच्या बाहेर जीवन जगणं भाग पाडलं, अशाच एका महा युगपुरुषाने मनुस्मृती नावाची एक विकलांग घटना जाळून संविधान नावाची घटना चितारत असताना एक आपल्या एकाच हयातीमध्ये एक विकलांग घटना जाळून जगाला उद्धारणारी दुसरी घटना निर्माण करण्याचे काम जगाच्या इतिहासात पहिल्यांदा केलं ते युगपुरुष म्हणजेच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यावेळेस जीवमात्रातील जनार्दनाला जीवमात्रातील जनार्दनाला प्राणीमात्रातील जगदीश्वराला व सर्वांमध्ये सर्वेश्वराला तो विसरून गेला होता. मोडकळीस आलेला वर्णव्यवस्थेचा समाज त्याच्या वाडीवर जाते तेची चूल मांडून कधीच न पावणाऱ्या देवासाठी तो नैवेद्य बनवण्यात तो गळून गेला होता. अशा वेळी येथील समाजासाठी, समाजाच्या उत्थानासाठी, समा समाजाच्या परिवर्तनासाठी स्वतःच्या आयुष्यावरती घाव झेलत झेलत परिवर परिवर्तन करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या या हयातीमध्ये केलेले सर्वांना पाहायला मिळतं.
कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं की हे कालचक्र जर असंच सुरू राहिलं तर इथे दलदलितांच्या गळ्यातील मड मडकी, कमरेच्या डहाळ्या आणि गावकुसाबाहेरचं जिनं हे तसंच राहील. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदल घडवून आणले, वाचनाचा प्रचार प्रसार केला, अनेक वृत्तपत्र काढले, त्यामधून वाचनाचा प्रसार केला, आपल्यावर जे अन्याय होत आहेत ते सर्वांना सांगितले. महाडचा चौतार तळ्याचा सत्याग्रह असो की इतर, कारण त्यांना माहीत होतं की ह्या काल कालचक्राला जर कलाटणी दिली गेली नाही तर दीनदलित ह्या दीनदलितांवर जे अन्याय होणार आहे तो तसाच राहील. म्हणजेच म्हणजेच विधवेतमध्ये पडलेल्या अनेक मुलींचं केशोपन हे घडतच राहील.
आपल्या विचारांचा प्रसार केला. भीमरावांनी लहानपणापासून अभ्यासाची साथ सोडली नाही. ब्रिटिश म्युझियम अभ्यास वर्गात सर्वात आधी येणारा व सर्वात शेवटी जाणारा वाचक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेवटी जाता जाता या ज्ञानपीठाची, विचारपीठाची, साहित्यपीठाची व व्यासपीठाची रजा घेताना मी इतकेच म्हणेन, आठवू फक्त इतिहास आता स्वस्त बसून चालणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची कृती हवी, निश्चय हवा. पर्याय दुसरा उरला नाही, पर्याय दुसरा उरला नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या विचारांच्या जयंतीला पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी या ठिकाणी भेट देऊन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. यामध्ये मुलांनी चांगल्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मराठी आणि इंग्रजीमध्ये भाषण केलं. योगेंद्र थोरात यांनी डॉल्बी, दंगामस्ती याला फाटा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची जयंती अनोख्या पद्धतीनं साजरी केली. अशा या दृष्टीने केलेल्या जयंतीचा महानकार्य न्यूजकडून हा स्पेशल रिपोर्ट प्रतिनिधी आदी माने यांनी घेतलेला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.